तर आपल्यासोबत rashtrawadi sharad pawar गटाच्या Vidya Chavan या जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार विद्याजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
नमस्कार नमस्कार.
जी जी जी. नुकतीच जी आपली बातमी आपल्याला कळते ती म्हणजे Vinod Tawde यांनी विरारमध्ये पैसे वाटत असल्याचा आरोप केलेला आहे. आपली प्रतिक्रिया?
इथे हितेंद्र ठाकूरांनी स्पष्ट सांगितलंय की 5 कोटीचा वाटप करताना Vinod Tawde यांना त्यांनी पकडलेलं आहे आणि त्यांच्याकडे लॅपटॉप, डायरिया सगळं मिळालेलं आहे आणि ते सगळं ठाकूरांच्या ताब्यात आहे. आता निवडणूक आयोगाने याच्यावर कडक ऍक्शन घेतली पाहिजे, जर खऱ्या अर्थाने निवडणूक आयोग स्वायत्त असेल तर.
जी
आता तर आपण बघितलेलं आहे, ईडी असेल, इन्कम टॅक्सच्या धाडी असतील किंवा सीबीआय असेल, सर्व यंत्रणा इन्क्लुडिंग निवडणूक आयोग हे सगळे भाजपच्या इशाऱ्यावरती नाचत असतात.
जी
मोठ्या मोठ्या कोर्ट्सवरती सुद्धा, कोर्टांवरती सुद्धा प्रेशर आणलं जातं. त्यामुळे ह्या यंत्रणा स्वायत्त आहेत का ते आता आपल्याला दिसेल. या ठिकाणी जर निवडणूक आयोग शेषन असते तर ताबडतोब ताबडतोब ऍक्शन घेऊन अटक केली असती, परंतु सर्रास पैसे वाटप चाललंय. आतापर्यंत तुम्ही दाखवलेलं जे आहे, महाराष्ट्रात या 15-20 दिवसामध्ये अनेक ठिकाणी पैसे पकडलेले आहे, कोट्यवधी रुपये पकडलेले आहे, सोनं पकडलेलं आहे, चांदी पकडलेली आहे, सगळं पकडलेलं आहे.
जी
मग त्याचं ते जातात कुठे पुढे? म्हणजे सर्रास. आणि गुजरातमधनं तर कंटेनरच आलेले आहेत. म्हणजे इतक्या सर्रासपणे जर का मग ह्या निवडणुका घेऊच नका ना, भाजपला म्हणा तुम्हीच राहा कायम सत्तेमध्ये. आणि मोदी शहांना सत्तेचा मोह सोडत नाहीये, कारण त्यांना देशाची दलाली करायची आहे, सबंध देश विकायचा आहे. आता रेल्वे पोर्ट्स आणि रेल्वे आणि एअरपोर्ट्स वगैरे विकून झालेलं आहे. आता बाकीचं जर करायचं असेल तर सत्ता पाहिजे, आणि सत्ता पाहिजे तर गरिबांना आपल्या इशाऱ्यावर नाचवायचंय. त्यांना माहिती आहे हा गरीब, 80% लोक या देशात गरीब आहेत, काय करू शकणार आहे? प्रशासकीय यंत्रणा आणि सत्ता आपल्या हातात असली तर आपण वाटेल ते करू शकतो.
जी
मग निवडणूक आयोगाचा जर काय याच्यावर स्वायत्त असेल तर त्यांनी करून दाखवावं काहीतरी. Vinod तावडेंना अटक झाली पाहिजे, पैसे सर्रास वाटले जात आहेत, पण ते काही होताना दिसत नाही.
जी
पोलीस सर्व घाबरून आहेत, पोलीस काही यांच्यावर ऍक्शन घ्यायला तयार दिसत नाही.
जी जी. मात्र विद्याजी, या सगळ्या प्रकरणावरून आपल्याला असं वाटतंय की भाजपाचा नैतिकतेचा बुरखा फाडला गेलाय?
भाजप आणि नैतिकता, आता भाजप विरुद्ध नैतिकता झालेलं आहे. नैतिकता काही आहे का भाजपमध्ये? नैतिकता असती तर 71,000 कोटीचा जर काय घोटाळा करणारे, सिंचन घोटाळा करणारे अजितदादा, सुनील तटकरे त्यांच्याकडे घेतले असते का त्यांनी? त्यांनी चंद्रबाबू नायडूला सुद्धा जेलमध्ये टाकलं होतं. चंद्रबाबू नायडूचा त्यांनी पाठिंबा घेतलाय, त्यांचं सरकार त्यांच्या कुबड्यांवरती आहे.
म्हणजे त्यांची नैतिकता ही त्यांनीच गुंडाळून ठेवलेली आहे. जेव्हा त्यांनी मोदी आणि शहांना या देशाचं म्हणजे RSS जे पूर्वी असं वाटायचं की काहीतरी नैतिकता असेल यांच्यामध्ये, पण आता गेले 10 वर्ष मोदी आणि शहा या देशाचा ज्या प्रकारे कारभार चालवत आहेत ते गुजरातमधून आलेले दोन दलाल आहेत आणि ह्या देशाचं सगळं वाटोळं करायचं त्यांनी ठरवलेलं आहे, देश विकून खायचा ठरवलेलं आहे आणि म्हणून कोणीही काही बोलत नाही.
जी
नैतिकता वगैरे कधीच त्यांनी गुंडाळून ठेवलेली आहे भाषणात.
जी जी कालच विनोद तावडेंनी राहुल गांधींचे आरोप फेटाळले होते आणि आज स्वतः ते पैसे वाटप करतात असल्याच्या आरोपामध्ये ते पकडले गेले आहेत किंवा अडकले गेलेले आहेत. या संदर्भात काय सांगाल?
नाही, त्यांनी विनोद तावडेंनी काय राहुल गांधींचा विरोध केला आहे? त्यांनी फक्त एक अदानींचा फोटो दाखवला की हा फोटो. अरे अदानींचे आणि मोदींचे संबंध खूप गहरे आहेत, हे सगळ्या जगाला माहिती आहे.
जी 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 धन्यवाद विद्याजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.